जय महाकाल, जय श्रीराम. तर आपण चाललेलो आहे आता बिजासन माता मंदिराच्या दर्शनासाठी. तर आपल्यासोबत आहे हरिभाऊ कातोरे आणि आपले हरिभाऊचे काका आहे इथे इंदोरमध्ये. तर त्यांनी आपल्याला सुंदर अशा ठिकाणी घेऊन चाललेलं आहे बिजासन माता मंदिराचे दर्शनाला. तर आपल्यासोबत आहे हरिभाऊ कातोरे, त्यांचे काका किशोर भाऊ कातोरे, दर्शन भाऊ आणि आपण स्वतः आहोत. तर चला जाऊया बिजासन माताच्या दर्शनाला. जय श्रीराम, जय बिजासन माता की जय. तर हा बघू शकता खूप सुंदर असा इंदोरचे रस्ते आहे इथं. तर एअरपोर्टच्या अगदी जवळच एक दोन चार किलोमीटरच्या अंतरावर हे बिजासन माता मंदिर आहे. तर आपण जाणार आहोत तिथे दर्शनाला. तर चला जाऊया आता मंदिराकडे दर्शनाला. जय श्रीराम, जय महाकाल, जय बिजासन माता की जय. तर आपल्या सोबत आहे किशोर भाऊ कातोरे आणि दर्शन भाऊ गायकवाड. बघू शकता त्यांच्याकडे पण सेपरेट गाडी आहे आणि आपल्याकडे सेपरेट गाडी आहे. आपण आपल्या गाडीवर, तिथे आप त्यांच्या गाडीवर आहे. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आलेलो आहे. आता बिजासन माताकडे चाललोय. समोर बघू शकता देवी अहिल्याबाई होळकर एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे इंदोरचे. तर एअरपोर्टच्या अगदी जवळ दोन चार किलोमीटरच्या अंतरावर हे बिजासन माता मंदिर आहे. तर हा समोरचा रस्ता मंदिराकडे जातोय. तर चला जाऊया आता मंदिराकडे बिजासन माताच्या दर्शनाला. बिजासन माता मंदिराचा इतिहास एक हजार वर्षाचा आहे. वैष्णोदेवीप्रमाणे येथे मातेची दगडी पिंड आहेत. ही पिंडी स्वयंभू असल्याचे मंदिराचे पुजारी मानतात. येथे देवीची नऊ रूपे आहेत. एकेकाळी या मंदिराच्या आजूबाजूला काळ्या हरणांचे जंगल आहे जंगल होते आणि हे तंत्र मंत्र सिद्धी यासाठी खास ओळखले जाते. पूर्वी चौथऱ्यावर देवी आई वसलेली असायची. कालांतराने हे मंदिर इंदोरचे महाराज शिवाजीराजे शिवाजीराव होळकर यांनी सतराशे साठ मध्ये बांधले होते. ही देवी नवसाला पावणारी आहेत. वैशिष्ट्ये: बिजासन माता ही सौभाग्यदायी आणि अपत्य देणारी मानली जाते. त्यामुळे लग्नानंतर राज्यातून नव्हे तर देशभरातून नवविवाहित जोडपे देवीच्या दर्शनासाठी आणि पूजा करण्यासाठी येतात.
मांडूच्या राजाचा पराभव करण्यासाठी अल्लाउद्दीनने आईकडून नवस मागितला होता असे म्हणतात. मंदिराचे बांधकाम तत्कालीन होळकर शास शासकाने साध्या मातीच्या दगडी चौथऱ्यावर वसलेल्या मातेच्या नवरूपांसाठी येथे मराठा शैलीत मंदिर बांधले होते. नंतर अनेक विकास कामे झाली. मंदिराच्या आवारात एक पवित्र तलाव आहे. या तलावात मोठ्या प्रमाणात मासे आहेत. या माशांना खाऊ घातल्यावर पुण्य मिळते अशी आख्यायिका आहे. ही देवी नवसाला पावणारी आहे. कहाणी एका आख्यायिकेनुसार टेकडीवर स्थित दैवी स्थाने ही सिद्धीचे आवाहन करण्यासाठी आणि त्यांना जागृत करण्यासाठी सर्वोत्तम स्थान आहे. इंदोरच्या बिजासन माता मंदिरातील नऊ दिव्य मूर्तींना तंत्रमंत्रांचे चमत्कारी स्थान आणि सिद्धपीठ मानले गेले. एकेकाळी बुंदेलखंडचा अल्लाउद्दीन आपल्याला वडिलांच्या हत्येचा बदला मांडूचा राजा कडंग राय पासून घेण्यासाठी येथे आला होता. तेव्हा त्याने बिजासन मातीच्या मातेच्या चौथऱ्यावर वसलेल्या देवी आईची विधी विधानाने पूजा करून या सिद्धी दात्री नऊ दिव्यांना प्रसन्न केले आणि आईचे आशीर्वाद घेतले. तेव्हापासून देवीला बिजासन माता म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या मागील बाजूस नहार खोदरा खोदरा नावाचा जलाशय आहे. असे म्हणतात की प्राचीन काळी सिंह येथे पाणी पिण्यासाठी येथे येत असे आणि देवीच्या मंदिराजवळ काही वेळ उभे राहिल्यानंतर कोणालाही त्रास न देता परत जात असे. या प्राचीन सिद्धी स्थळावर व्यासपीठावर वसलेल्या देवीचे भव्य मंदिर व्हावे या उद्देशाने श्रीमंत महाराजा शिवाजीराव होळकर यांनी मंदिराच्या नूतनीकरणाचा विचार केला. देवीच्या मंदिराचे काम भिंती बांधण्यापासून सुरू झाले. मात्र रात्रीच्या वेळी भिंती पडायच्या असे काही वडीलधारी सांगतात. दोन तीन दिवस कोणाच्याही लक्षात आले नाही, पण महाराजांनी या गोष्टीची नक्की त्रास झाला. तेव्हा बिजासन मातेचे त्यांना स्वप्नात दृष्टांत दिले आणि सांगितले की काही नवस करा, नंतर ते नवस फेडायचे म्हणून मंदिराची बांधणी करा. त्यानंतर महाराजांना मुलगा व्हावा अशी इच्छा केली. महाराजांना तुकोजीराव होळकर तृतीय यांचा जन्म झाल्यावर त्यांनी सोन्याच्या विटा ठेवून मंदिराचे बांधकाम सुरू केले. नवरात्रीच्या वेळी श्रीमंत तुकोजीराव होळकर तृतीय यांच्यासह संपूर्ण राजघराणे देवीच्या पूजेसाठी बँडवाद्यासह येथे उपस्थित असायचे. मंदिराचे संबंधित कार्यक्रम चैत्र आणि शारदीय नवरात्रीत मंदिरात जत्रा भरते. एका अंदाजानुसार नवरात्रीच्या काळात देशभरातून तीन लाखाहून अधिक भाविक येथे दर्शनासाठी आणि पूजेसाठी येतात. दरवर्षी नवरात्र उत्सव येथे जत्रा भरते.
इंदोर रेल्वे स्थानकापासून अंतर शहराच्या पश्चिम विभागातले वसलेले हे मंदिर रेल्वे स्थानकापासून अगदी नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी सुमारे सत्तावीस मिनिटे लागतात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, जय महाकाल, जय बिजासन माता.